तर हे वादळ मुंबईत आलंच नसतं. जरांगे यांच्या आंदोलनावरून संजय राऊत यांनी साधला सरकारवर निशाणा. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचं उपोषणाचं अस्त्र उपसणारे मनोज जरांगे पाटील आज मुंबईतील आझाद मैदानात दाखल झालेले असून सकाळी दहा वाजल्यापासून त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. सरकार आमच्या सर्व मागण्या मान्य करेपर्यंत बेमुदत आमरण उपोषण करणार, गोळ्या खाव्या लागल्या तरी आता मागे हटणार नाही असं सांगत मनोज जरांगे यांनी निर्धार व्यक्त केला आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी हजारो मराठा बांधव आझाद मैदान आणि आसपासच्या परिसरात जमलेले असून मुंबईत अक्षरशः भगवं वादळ एकवटलं आहे. मनोज जरांगे यांच्या याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी सरकारवर निशाणा साधलेला आहे. सध्या गणेशोत्सव सुरू असून सणासुदीच्या काळात मुंबईत प्रचंड गर्दी असते आणि त्याच दरम्यान मराठा आंदोलनामुळे हजारो आंदोलक मुंबईत दाखल झालेले असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि या सर्व मुद्द्यांवरून राऊत यांनी सरकारला घेरलेला आहे. मराठा आंदोलनाचे नेते जरांगे जिथे बसले होते त्या मराठवाड्यात सरकारच्या वतीनं अधिकारी गेले होते, पण तिथे जर खुद्द मुख्यमंत्री फडणवीस गेले असते, त्यांच्याशी चर्चा केली असती तर हे वादळ मुंबईत आलंच नसतं असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी दोन पावलं मागे जायला हवं होतं. स्वतः ठोस प्रपोजल घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्या गावात जाऊन मुख्यमंत्र्यांनी चर्चा करायला हवी होती असंही राऊत यांनी नमूद केलेलं आहे. ही महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची राजधानी आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला मराठी माणूस आपला न्याय मागण्यासाठी मुंबईत आलेला आहे. मुंबईचं कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे न्यायालयाचं काम नाही, तर जर कोणी न्यायालयाच्या हवाले देत असतील तर हे सरकारचं काम आहे. हे राज्याच्या गृह खात्याचं काम आणि खास करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं काम. कोणीतरी जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अप्रत्यक्षपणे राजकारण करत आहे असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे.
मुंबई ही महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची राजधानी आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला मराठी माणूस म्हणतो आपल्या न्याय्य मागण्यासाठी मुंबईत आलेला आहे. मुंबईची कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे न्यायालयाचं काम नाही. जर कोणी हे न्यायालयाचे हवाले देत असतील, हे सरकारचंच काम आहे, हे राज्याच्या गृहखात्याचं काम आहे आणि खास करून राज्याच्या मुख्यमंत्र्याचं काम आहे. मुख्यमंत्र्यांनी या सांगितलं आहे अप्रत्यक्षपणे की कोणीतरी जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण करत आहे.
एक समाज आपल्या न्याय मागण्यासाठी महाराष्ट्राच्या राजधानीत आला असेल, त्यात त्यांना राजकारण काय दिसतंय? यात राजकारण काय आहे? आतापर्यंत आपण जेव्हा जेव्हा सत्तेवर आलेला आहात तेव्हा आपण या प्रश्नाला चालना दिलेली आहे किंवा त्या माध्यमातून राजकारण तुम्ही केलेलं आहे मिस्टर फडणवीस. आणि तुम्हाला आता त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण राजकारण करत असेल, आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, जनतेला विश्वासात घेऊन सांगा की हे राजकारण करणारे कोण आहेत, तुमच्या सरकारमध्ये आहेत, विरोधी पक्षात आहेत की कॅबिनेटमध्ये आहेत. मुंबईमध्ये लाखोच्या संख्येनं मराठा समाजाचे लोक आले आहेत हे सत्य आहे. मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर पोचल्याची मी आत्ताच माहिती आम्ही घेतली सगळ्यांनी. मुंबईत सगळ्यात मोठा गणपती उत्सव असतो सार्वजनिक. मला विश्वास आहे की हे सगळे आमचे बांधव कोणत्याही प्रकारे गणेश उत्सवाला किंवा सार्वजनिक गणेश उत्सवांना डिस्टर्ब न करता त्यांचं आंदोलन करतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.